व्यासपीठात उपस्थित असलेल्या माझ्या सर्व आदर्श अधिकारी वर्ग आणि सन्माननीय व्यासपीठ, माझी कविता खरं म्हणजे स्त्री जीवनावरच पण थोडा वेगळा प्रकाश टाकणारी आहे. स्त्री म्हणजे आपण आत्तापर्यंत म्हणलो की पिचत आली, कढत आली, कुढत आली, पण आता मात्र ती आनंदाने जगते आणि तिने आनंदाने जगावं यासाठी काय करावं हे फक्त छोट्याशा रचनेतून मांडते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्वतःसाठी जग तू. हृदयात आभाळभर प्रेम आणि डोळ्यात दुःखाचा झरा. हृदयात आभाळभर प्रेम आणि डोळ्यात दुःखाचा झरा, मनी खोलवर दरी आणि चेहरा नित हसरा, चेहरा नित हसरा. पिलांनी घ्यावी गगन भरारी म्हणून स्वतःला जमिनीत गाडतेस तू. पिलांनी घ्यावी गगन भरारी म्हणून स्वतःला जमिनीत गाडतेस तू. खंडला तुझा श्वास तरी त्यांच्याच स्वर्ग सुखाचे पत्र धाडतेस तू, त्यांच्या स्वर्ग सुखाचे पत्र धाडतेस तू. सगळ्यांसाठी रोज जगतेसच, सगळ्यांसाठी रोज जगतेसच, स्वतःसाठीही जग तू. आज स्वतःसाठीही जग तू. झाल्या असतील अनंत यातना, झाल्या असतील अनंत यातना, पण दिनरात सुख पेर तू, दिनरात सुख पेर तू. वांझोटा झालाय समाज आता, वांझोटा झालाय समाज आता, पोटची मुलंही उद्या कदाचित बहिरी होतील. तू मात्र डगमगू नकोस, तू मात्र डगमगू नकोस. तुझ्या आधारानेच पुन्हा जन्म सोहळे होतील, पुन्हा जन्म सोहळे होतील. फेकले गंगाजळ चेहऱ्यावर, आपण पाहतोच वर्तमानपत्रात, टी व्हीवर, न्यूजवर, सगळीकडे खरंच तशी परिस्थिती आहे. तरीही फेकले गंगाजळ चेहऱ्यावर, जाळले तुला जिवंत जरी, नको रुसूस ग नियतीवर, नको रुसूस ग नियतीवर, उगाळ चंदन आणि हो सुगंधी, उगाळ चंदन आणि हो सुगंधी. भंगलेल्या अवस्थेतही तुला सृजनांचे डोहाळे, भंगलेल्या अवस्थेतही तुला सृजनतेचे डोहाळे, तुझ्या मायेनेच पुन्हा, तुझ्या मायेनेच पुन्हा फुटतील कोमेजल्या मनात पुन्हा अंकुर कोवळे, पुन्हा अंकुर कोवळे. या शुभेच्छारूपी कवितेने लवकरच येणाऱ्या महिला दिनाच्या सर्व महिलांना मी या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.